नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. मुंबईच्या दादर कबुतरखान्याचा वाद हा आता केवळ तिथल्या पक्ष्यांपुरता मर्यादित राहिलेला नाहीये. हा वाद आता संपूर्ण राज्य सरकारच्या निर्णय क्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरत आहे. मुंबई उच्च न्यायालयाने कबुतरखाने आणि सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना अन्न देण्यावर बंदी घालण्याचे स्पष्ट आदेश दिले होते. त्यानुसार मुंबई महापालिकेने कारवाई सुरू केली. कबुतरखाने तात्पुरते झाकण्यात आले, अन्न पुरवठ्यावर बंदी आणली गेली आणि आरोग्याच्या दृष्टीने आवश्यक ती पावले उचलण्यात आली. पण हे सर्व करताना सरकार विसरली की ही कारवाई एका अत्यंत प्रभावशाली आणि संघटित धार्मिक घटकाच्या भावना दुखावणारी ठरू शकते आणि हा घटक म्हणजे जैन समाज. आणि नेमकी हीच गोष्ट सरकारला चांगलीच भोवते, कारण सरकारने ज्या क्षणी या कारवाईवर अंशतः स्थगिती दिली त्या क्षणापासून विरोधकांनी सवाल विचारायला सुरुवात केली आहे. सरकार न्यायालयाच्या आदेशापेक्षा जैन समाजाच्या दबावाला जास्त महत्त्व देत आहे का? जैन समाज केवळ धार्मिक नव्हे तर आर्थिकदृष्ट्याही महाराष्ट्रात अत्यंत प्रभावशाली आहे. मोठे उद्योगपती, व्यापारी, बिल्डर्स, ट्रस्टधारक, मोठ्या राजकीय निधीचे दाते या सगळ्या व्यावसायिक रचना जैन समाजाशी निगडीत आहेत. त्यांच्या तोंडाचा रोष, त्यांच्या असंतोषाचे राजकीय पडसाद कुठे उमटू शकतात हे भाजपला चांगलंच ठाऊक आहे. विशेषतः मुंबई, पुणे, नाशिक मतदारसंघात जैन समाजाचे स्पष्ट राजकीय कल असून ते परंपरेने भाजपचे पाठीराखे राहिलेत. मोदी यांचं सरकार केंद्रात असताना आणि फडणवीसांचं सरकार राज्यात असताना जर हा पारंपरिक पाठिंबा नाराजीच्या रूपाने ढासळला तर त्याचे दूरगामी परिणाम निश्चितच दिसू शकतात. त्यामुळेच जेव्हा दादर कबुतरखान्यावर कारवाई झाली आणि जैन समाजाने आक्रमक पवित्रा घेतला तेव्हा maharashtra सरकार थेट झुकल्याचं स्पष्ट चित्र समोर आलं. महापालिकेची कारवाई सुरू होती, दंड, खाद्य जप्ती, गुन्हे दाखल करणं हे सगळं होतं. पण जेव्हा जैन समाजाने मोर्चे काढले, कबुतरखान्याजवळील ताडपत्री हटवल्या, महिलांनी हातात झेंडे घेतले तेव्हा फडणवीस सरकार गडबडलं. मंत्रालयात तातडीची बैठक बोलावली गेली, मंत्र्यांची उपस्थिती झाली आणि अचानक मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट आदेश दिले की कबुतरांना नियंत्रित खाद्य द्या, कबुतरखाना तात्काळ बंद करणं योग्य नाही. त्याचवेळी मंगलप्रभात लोढा यांनीही या विषयात हस्तक्षेप करत दादर कबुतरखाना सुरू राहावा अशी उघड भूमिका घेतली. हे सगळं पाहता एकच प्रश्न सतावतो, हे सरकार न्यायालयाच्या आदेशावर चालतंय का की दिल्लीत नाराज होऊ शकणाऱ्या जैन समाजाच्या राजकीय दबावावर? ही बाब इतकी गंभीर आहे की आता विरोधी पक्ष सुद्धा आक्रमक झालेत. एकीकडे सार्वजनिक आरोग्य, श्वसनाचे आजार, वाहतूक अडथळे याचा मुद्दा आणि दुसरीकडे धार्मिक भावना आणि सरकार कोणाला प्राधान्य देत आहे ते उघड दिसतंय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा फडणवीस म्हणतात की गरज पडली तर सर्वोच्च न्यायालयात जाऊ, तेव्हा प्रश्न अजून गहिरा होतो. राज्य सरकार खरंच न्यायासाठी लढणार आहे की केवळ वेळ मारून नेण्यासाठी ही सर्व हालचाल सुरू आहे?
आज ज्या प्रकारे एक धर्म, एक समाज आणि त्यांचं राजकीय वजन राज्य सरकारला निर्णय बदलायला लावतंय, ते पाहता लोकशाही व्यवस्थेतील संतुलनच डगमगलेलं वाटतं. इथे एक सामान्य नागरिक कोर्टाच्या आदेशावर विश्वास ठेवतो, पण दुसरीकडे एक प्रभावशाली समाज सरकारवर दबाव टाकतो आणि सरकार त्यांच्या भावनांची कदर करत कोर्टाच्या आदेशालाच बगल देतं. एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त जैन समाजाने मोर्चा काढला म्हणून निर्णय बदलला गेला हे चित्र जर एकदा तयार झालं तर उद्या इतर समाज सुद्धा याच पद्धतीने दबाव आणू लागतील. मग कायदा, न्याय आणि प्रशासन या सगळ्यांचं महत्त्व उरेल का? मग देशाची व्यवस्था कोर्टाच्या आदेशाने नाही तर कोण किती रागवतो त्यानुसार चालवली जाणार आहे का? आणि म्हणूनच या प्रकरणात प्रश्न कबुतरांचा नसून सरकारच्या कण्याचा आहे. मोदींच्या दिल्ली दरबारात नाराजी जाऊ नये म्हणून फडणवीस सरकार मुंबईत झुकतंय का? हा विषय इथेच थांबणार नाही, कारण आता सगळ्यांच्या नजरा आहेत उच्च न्यायालयाच्या पुढच्या निर्णयाकडे. आणि जर फडणवीस सरकार सर्वोच्च न्यायालयात जायचं म्हणत असतील तर हे प्रकरण राष्ट्रीय स्तरावरही गाजणार हे निश्चित. तुमचं काय मत आहे? सरकारने न्यायालयाचा आदेश बाजूला ठेवून जैन समाजाच्या दबावाला महत्त्व द्यावं का? कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.